नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक कविता ऐकवणार आहे. ज्या कोणी यांनी कविता ऐकली असेल त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा कोणाकोणाला ही कविता होती. ही चौथीची कविता आहे मित्रांनो. कोणी कोणाकोणाला ही कविता शाळेत होती ती म्हणून दाखवणार आहे, तर त्यांनी कमेंटमध्ये सांगा आम्हाला होती ही कविता. चला तर मग सुरू करूया कविता. मोठे होते झाड वाकडे नसती उठाठेव. कवितेचं नाव आहे नसती उठाठेव. मोठे होते झाड वाकडी, तिथे खेळती दोन माकडी. गंमत झाली भारी बाबा, गंमत झाली भारी. खरखर खरखर sutar काका, कापित होते एक ओंडका. बुरबुर बुरबुर भुसा उलाड उडाला, माकड मज्जा पाहू लागला. निमे लाकूड चिरून झाले, दुपार होता काम थांबले. sutar गेले खावयास भाकरी, माकड टुमकन खाली आले. पाचर हलवणी काढू लागले. शहाणे दुसरे त्यास बोलले, धोक्याचे हे काम न आपले. पहिले आपला हट्ट न सोडी, जोर लावणी पाचर काढी. फटीत अटके शेपूट तेव्हा माकड हाका मारी. दुसरे माकड sutar येता दुसरे माकड झाडावरती चढले भरभर. अतिशहाणे माकड वेडे, उदासवाणी बसून ओरडे. अतिशहाणे माकड वेडे, उदासवाणी बसून ओरडे. sutar त्याला फटके मारी. म्हणून करावा विचार आधी, नंतर कामे सारी. बघा मित्रांनो, कशी वाटली कविता? कविता जर चांगली वाटली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि कोणाकोणाला ही कविता होती त्यांनी कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. ही कविता कोणाकोणाला होती त्यांनी कमेंटमध्ये सांगा.